नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
माजी मंत्री डी पी सावंत यांच्यासह अंकुश देवसरकर यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश. भारताचे गृहमंत्री अमितभाई शहा तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत काँग्रेसचे माजी मंत्री डी पी सावंत यांच्यासह नांदेडचे प्रसिद्ध डॉक्टर अंकुश देवसरकर व काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केला असून यावेळी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण तसेच भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.